राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
मध्यंतरी पिंपळगाव खांड धरणातून एक पाणी रोटेशन पिण्यासाठी सोडण्यात यावं यासाठी उपोषण झालं साकूरमध्ये जांबूतला आणि त्या उपोषणामधून तुमच्यावरती अनेक आरोप केले गेले की हे पाणी सोडण्यामध्ये तुम्ही नकार दिला, तुम्ही त्याला विरोध दर्शवला, याबद्दल काय सांगाल?
काय होतं, हा पाण्याचा संघर्ष हा बऱ्याच दिवसापासून आहे. त्याच्यात मी सुरळीतपणा आणण्याचा प्रयत्न केला की लाभ क्षेत्रापर्यंत आभाळवाडी आणि मग आभाळवाडीपर्यंत पाणी गेलंच पाहिजे. त्याच्यात परत वरती काय होतं का कोतुळकरांचं तिकडं मोगरज पांगरी हे गाव आहेत, सगळं पाणी सोडून दिलं तर त्यांची पिण्याच्या पाण्याची समस्या तयार होती. तर त्यांना पाणी ठेवून हे आपण रोटेशन सोडलं. बरं, उपोषणकर्त्यानं काय केलं, पाणी बंद झाल्यानंतर उपोषण केलं आणि आता पाणी सोडणं शक्य नाही. आता जर पाणी सोडलं तर बोरबनच्या खाली पाणी येणार नाही. त्यामुळं चुकीचे आरोप माझ्यावरती करून तुम्ही हे, आणि पहिली गोष्ट मला एक सांगा हो, मरमर पाऊस अकोले तालुक्यात पडतो आणि त्या अकोल्याच्याच लोकांना शेतीला पाणी नाही. 2019ला सगळे पिकं जळाले, सगळं पाणी खाली घेऊन गेले. आताही तुम्ही उजवा आणि डाव्या कॅनलची परिस्थिती जर पाहिली तिकडे आमच्या प्रवरेच्या, तर सगळं पाणी खाली झाले. आता त्या भंडारदऱ्याच्या लोकांना जर प्यायला पाणी नाही भेटलं तर हे महापाप आहे ना, का त्यांच्या चुलीला ओल राहते पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात प्यायला पाणी भेटत नाही. मागच्या लोकप्रतिनिधीने काय केलं मला माहीत नाही, पण हा लोकप्रतिनिधी ज्या लोकांनी माझ्या मागं उभे राहिलेत, ज्यांनी मला मतदान केले, त्या लोकांचं रक्षण करण्याचं काम माझं आहे आणि जे माझ्या हातात आहे ते मी प्रामाणिकपणानं काम करणार.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.